वैष्णवी हगवणे आत्महत्या प्रकरण ताजे असताना महिलांवरील घरगुती हिंसाचाराची एक एक प्रकरणं आता समोर येत आहेत. वैष्णवीचा हुंड्यासाठी छळ होत होता, त्यातून तिने आत्महत्या केली, त्यामुळे पुणे हादरून गेले आहे. त्यानंतर सोलापुरातही अशीच एक खळबळजनक घटना घडली आहे. त्यात एका विवाहितेला जबरदस्तीने विष पिण्यास प्रवृत्त करण्यात आलं. त्यानंतर तिला जबर मारहाण करण्यात आली. ही मारहाण इतकी होती की त्यात तिच्या कानाचा पडदा फाटला. विशेष म्हणजे या महिलेच्या लग्नाला वीस वर्ष झाली आहेत. चित्रा सतीश भोसले या सोलापूरमध्ये राहतात. चित्रा भोसले यांचा विवाह सतीश भोसले यांच्याशी दोन हजार सात साली झाला होता. त्यानंतर हुंड्यासाठी चित्रा भोसले यांना त्रास देण्यात आला. दोन हजार चौदा साली तिच्या सासरच्या लोकांविरोधात गुन्हाही दाखल करण्यात आला होता. मात्र दोन वर्षानंतर भोसले कुटुंबियांनी चित्रा यांना नांदवण्यासाठी लेखी हमी दिली. त्यानंतर त्या नांदेडसाठी गेल्या होत्या, पण त्रास काही कमी झाला नाही. आता परत त्यांना जबर मारहाण झाल्याचा आरोप चित्रा यांचे वडील आणि भावाने केला आहे. चौदा मेला दीर जाऊ यांनी चित्रा यांना बेदम मारहाण केली. शिवाय त्यांना विष पिण्यासाठी दबाव टाकला. मारहाण इतकी केली की त्यात त्यांच्या कानाचा पडदा फाटला. रॉड आणि काठीने मारहाण करण्यात आली. त्यामुळे त्यांच्या अंगावर अनेक ठिकाणी जखमा झाल्या होत्या. त्यांना त्याच अवस्थेत दिवसभर घरात कोंडून ठेवण्यात आले. ज्यावेळी त्यांचा मुलगा आला त्यानंतर तो त्यांना रुग्णालयात घेऊन गेला. त्यांना सोलापूरच्या सिव्हिल रुग्णालयात दाखल करण्यात आले. दीर संतोष भोसले, निलेश भोसले, जाऊ निलिता संतोष भोसले, पूजा निलेश भोसले यांनी मिळून काठी रॉडच्या साहाय्याने मारल्याचा त्यांचा आरोप आहे. या प्रकरणी टेंभुर्णी पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. टेंभुर्णी पोलिसांनी अजूनही आरोपींना अटक केलेली नाही असा आरोप चित्रा यांच्या नातेवाईकांनी केला आहे. आरोपींना तातडीने अटक करावी, शिवाय त्यांच्यावर कडक कारवाई करावी अशी मागणी करण्यात आली आहे. लग्नाच्या वीस वर्षानंतरही विवाहितेला अशी मारहाण होत असेल तर काय करावे असा प्रश्न चित्रा यांच्या वडिलांनी उपस्थित केला आहे.